हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर पहा, आज आपण वांग्यापासून काहीतरी छान आणि मस्त पाहणार आहोत. वांग्याची भाजी तर नेहमीच करतो, पण आज काहीतरी वेगळं करूया. तर त्यासाठी बघा, इथे छान छोटी वांगी घेतली आहेत मी. या रेसिपीसाठी आपल्याला लहानच वांगी घ्यायची आहेत आणि अशा पद्धतीने वांगं कट करायचे, म्हणजे मध्ये कीड वगैरे असेल तर ती लक्षात येते. आता इथे मिठाच्या पाण्यामध्ये ही वांगी मी घालून ठेवते. तर पाहू शकता तुम्ही, याच पद्धतीने सगळी वांगी मी कट करून घेणार आहे आणि मध्ये जर आळी वगैरे आहे किंवा कीड आहे ते चेक करणार आहे. आपण भरून वांगं करत नाही आहोत, मेन म्हणजे आपण वांग्याची भाजीच करत नाही आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नेमकं आपण काय करतोय. वांगं तुम्हाला आवडतं का हे मला नक्कीच कमेंट करून कळवा. ज्यांना वांगं आवडत नाही ते सुद्धा ही रेसिपी केल्यानंतर ना आवडीने खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर पाहू शकता, सगळी वांगी इथे अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहेत आणि पाण्यात ठेवलेली आहेत. आता आपण याचा मसाला तयार करूया. आता तुम्ही म्हणाल वांगी कट केली आहेत, मसाला करायचा आहे, पण तरी पुन्हा एकदा सांगते, आपण भाजी करणार नाही आहोत. तर इथे बघा, शेंगदाणे, खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर हे सगळे जिन्नस आपल्याला कच्चेच वाटून घ्यायचे आहेत. म्हणजे थोडक्यात काय, खोबरं शेंगदाणे भाजायचं नाही आहे, असंच ह्याचं वाटण करून घ्यायचे. तर पाहू शकता, इथे मी वाटण करून घेतलेलं आहे. अगदी फाईन पेस्ट करायची नाही आहे, पाणी न घालता ओबडधोबड असं वाटून घ्यायचे. त्यानंतर बघा, यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, अगदी थोडंसं. त्यानंतरनं धना पावडर घालायची 1 चमचा इतपत. त्याचबरोबर आपल्याला गरम मसालासुद्धा घालून घ्यायचा आहे यामध्ये. त्यानंतरनं लाल तिखट घालायचं चवीनुसार, तुम्हाला जितकं तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही लाल तिखट कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर हळद घालून घ्यायची आहे आणि हे संपूर्ण मसाले एकजीव करून घ्यायचे. आता बघा, इथे मी लाल तिखट वापरले, लाल तिखटऐवजी तुम्ही कांदा मसाला वापरलात तरीसुद्धा चालणार आहे. तर पहा, अशा पद्धतीने मी हे संपूर्ण वाटण छान मसाल्यांसोबत मिक्स करून घेते. हातानेच मिक्स करायचं शक्यतो, म्हणजे मग वाटण सगळीकडे लागलं जातं. तुम्हाला जर हे खूप ड्राय वाटत असेल तर यामध्ये थोडंसं तुम्ही तेल घातलं तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो पाणी घालू नका. आता ही वांगी अशा पद्धतीने भरून घेऊया. तुम्हाला अजूनही वाटत असेल की आपण भाजीच करतोय, पण अजिबात नाही, आपण भाजीचा कोणताही प्रकार करत नाही आहोत, ना सुकी भाजी, ना पातळ, ना भरून. तुम्ही फक्त पुढे बघा आपण नेमकं काय आणि कसं करतोय. तर पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी हे वांगं भरून घेतले. बघा, वांग्याचा मसाला खूप बाहेर नाही आला पाहिजे, खूप जास्त ह्यामध्ये मसाला भरायचा नाही आहे आपल्याला.
फक्त बघा अशा पद्धतीने मसाला भरून वांगं दाबून घ्यायचं छान, म्हणजे मसाला घट्ट बसला पाहिजे, त्यामुळे त्यामध्ये एकही थेंब पाण्याचा घालायचा नाही आहे आणि मसाला असा चिकटच हवा आपल्याला. तर पाहू शकता तुम्ही अशाच पद्धतीने इथे मी सगळी वांगी भरून घेतलेली आहेत आणि थोडासा मसाला शिल्लक राहिला आहे त्याचासुद्धा पुढे आपण वापर करणार आहोत. तर आता चला गॅसवरती एक कढई किंवा पॅन, शक्यतो पॅन नाहीच, कढई ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर ना त्यामध्ये थोडं तेल घालून घेतलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये जिरं घालायचं आणि ही जी वांगी आहेत ती तेलामध्ये सोडून घ्यायची आहेत. तर आता ही प्रोसेस पाहून 100% सगळ्यांना वाटत असेल आपण भाजी करतोय, तर असं अजिबातच नाही आहे. तुम्ही जेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल तेव्हाच तुम्हाला समजेल नेमकं आपण काय करतोय. तर बघा अशा पद्धतीने ही वांगी मी सगळीकडनं छान अशी थोडी भाजून घेते. गॅसची फ्लेम आपल्याला बारीक ठेवायची आहे, खूप हाय फ्लेमवरती ही वांगी भाजायची नाही आहेत. बारीक गॅसवरच आपल्याला ही वांगी सगळीकडनं छान अशी भाजून घ्यायची आहेत. तर पाहू शकता तुम्ही वांगी आपली बऱ्यापैकी भाजून झालेली आहेत. अगदी या स्टेजला आली की वांगी काढून घ्यायची आपल्याला. तर असंच बघा एक एक करून वांगं मी हे काढून घेते. तुम्हाला जर जास्त माणसांसाठी ही रेसिपी करायची आहे तर तुम्ही वांग्याचं म्हणजे जास्त वांगी घेऊ शकता आणि मी इथे 2 माणसांसाठी करते म्हणून मी ही 5 वांगी घेतलेली आहेत. आता ही साईडला ठेवून देऊया आपण आणि याच कढईमध्ये तेल घालून घेऊया अजून. तर बघा तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. काहींना छान चमचमीत आवडतं तर काहींना कमी तेलात आवडतं, तर तुम्ही तुम्हाला आवडेल तसं तेल कमी जास्त करा. त्यानंतर यामध्ये तेजपत्ता आणि दालचिनी घालून घ्यायची. तुमच्याकडे जे काही खडे मसाले असतील ते घालून घ्या. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आणि हे सगळे जे मसाले आहेत ते छान असे फ्राय करून घ्यायचे. खडे मसाले थोडे तेलावरती फ्राय झाले की लगेचच आपल्याला उभा कट केलेला कांदा घालायचा आहे. इथे 2 मीडियम साईजचे कांदे मी उभे कट करून घेतलेले आहेत आणि ते ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, कांदा खूप जास्त लाल करायचा नाही आहे, छान मऊ होईपर्यंत फक्त परतवून घ्यायचं आहे. आता तेलामध्ये एका साईडला थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया फोडणीत आणि तीसुद्धा तेलावरती छान अशी परतवून घेऊया. कोथिंबीर तेलात घातली की तिचा सुगंध खूप छान येतो. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो थोड्या मोठ्या स्लाईसमध्येच कट करून घेतलेला आहे, तोसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा छान मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
त्यानंतरनं जे राहिलेलं वाटण होतं आपलं ते यामध्ये घालून घेतलं आहे मी. आणि बघा असं चमच्याच्या साहाय्यानेच हे छान असं परतवून घ्यायचे. तेलामध्ये हे सगळे पदार्थ छान परतले की आपण जी रेसिपी करतोय ती छान होणार आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे संपूर्ण मसाले आपण छान परतवून घेतले, कांदा, टोमॅटो आणि तो वाटलेला मसाला. आता यामध्ये सुके मसाले ॲड करतोय आपण. सगळ्यात आधी गरम मसाला घातलाय, त्यानंतरनं लाल तिखट घालायचे चवीनुसार, त्याचबरोबर धना पावडर घालायची आपल्याला इथे, थोडीशी हळद घालून घ्यायची आणि हे सगळे मसाले पुन्हा कांदा टोमॅटोसोबत छान एकजीव करून घ्यायचे. तर पाहू शकता अशा पद्धतीने बघा हे मसालेसुद्धा आपल्याला तेलावरती काही सेकंद परतवून घ्यायचे. मसाले खूप जास्त वेळ परतायचे नाही आहेत. बघा इथे मी जवळपास अर्धा मिनटं हे मसाले परतवून घेतले. आता उभा कट केलेला एक बटाटा यामध्ये घालून घेतला आहे मी. बटाट्याच्या फोडी थोड्या जाडसर ठेवलेल्या आहेत. तुम्हाला हवं असल्यास आपण जशा त्रिकोणी छोट्या फोडी करतो त्या पद्धतीने बटाटा कट केला तरीसुद्धा चालेल. मी अशा पद्धतीने कट केलं आहे. बटाटा छान परतून झाला की यामध्ये आपल्याला भिजून घेतलेले तांदूळ घालायचे. भिजून घेतलेले म्हणजे काय, तांदूळ सगळ्यात आधी स्वच्छ धुवायचे, एक 10 ते 15 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, त्यानंतर पाणी काढून 10 ते 15 मिनटं तसेच ठेवून द्यायचे आणि मग ही रेसिपी करायची. तर आता तुम्हाला समजलंच असेल आपण वांग्याचा भात करतोय, पण भरून वांग्याचा भात यापूर्वी तुम्ही कधीच केला नसेल, या पद्धतीने तरी हा भात केला नसणार आहे याची मला गॅरंटी आहे. आता बघा तांदूळ छान ह्या मसाल्यांसोबत परतवून घेतला की यामध्ये बिर्याणी मसाला घालायचा आहे. एक मोठा चमचा बिर्याणी मसाला घालून घेतला आहे मी. तुम्हाला जर बिर्याणी मसाला घालायचा नसेल तर तुम्ही मटण मसाला घातलात तरीसुद्धा चालेल. त्यानंतरनं आपल्याला यामध्ये ही वांगी घालून घ्यायची आहेत. वांगी घातली की भात खूप जास्त वेळ हलवायचा नाही, नाहीतर मग वांग्यांमधला मसाला निघून येईल. पाहू शकता तुम्ही इथे मी गरम करून घेतलेलं पाणी घातलेलं आहे. आता तांदूळ 1 ग्लास आहे तर पाणी 2 ग्लास घेतलेले आहेत. पाणी कधीही मोजून घ्यायचं. जर इंद्रायणी तांदूळ असेल तर पाणी थोडं कमी लागेल, पण कोलम असेल किंवा इतर कोणता तांदूळ असेल तर पाणी शक्यतो डबल लागतं. तर जितका तुम्ही तांदूळ घेतलाय त्याच्या दुप्पट पाणी गरम करून घालायचे. त्यानंतरनं चवीनुसार मीठ घालून घेऊया यामध्ये आणि हे थोडंसं हलवून घेऊया. थोडंसं यासाठी म्हणतीये कारण की आपल्याला वांगी खूप जास्त हलवायची नाही, नाहीतर मग त्यातला मसाला बाहेर येऊ शकतो. तुम्हाला संपूर्ण भात झाल्यानंतर मी दाखवते, वांग्यांमधला मसाला अगदी आहे तसाच राहतो, अजिबात बाहेर येत नाही.
आता बघा, यामध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथे मी अर्ध्या लिंबाचा वापर केला आहे कारण की लिंबाला रस भरपूर आहे. तुमच्याकडे लिंबू जर लहान असेल किंवा रस कमी असेल तर संपूर्ण एक लिंबू घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आता झाकण ठेवूया आणि थोडा वेळ ह्याला छान उकळी येऊन देऊया. तर पाहू शकता तुम्ही इथे बघा, बऱ्यापैकी आपला भात होत आलेला आहे. मध्ये एकदा हलवून घ्यायचा म्हणजे काय होतं, आता वरती बघा जसा पांढरा भात आला आहे आणि खाली मसाले राहतात, कडेला कांदा वगैरे जमा होतो संपूर्ण. अशा पद्धतीने मध्ये एकदा झाकण काढून हलवलं की मग भात सगळीकडे कांदा, टोमॅटो आणि सगळे मसाले एकसारखे लागले जातात आणि भात खायलासुद्धा छान लागतो. तर पाहू शकता मी संपूर्ण हा भात असा हलवून घेतलेला आहे आणि पुन्हा आपण झाकण ठेवणार आहे. या स्टेजला आपण चेक करू शकतो आपला तांदूळ कितपत शिजला आहे आणि यामध्ये पाणी टाकायची गरज आहे का. तर मला तरी आता सध्या गरज वाटत नाही आहे पाणी घालायची, कारण की आहे तेवढ्या पाण्यामध्ये आपला तांदूळ बरोबर शिजणार आहे. तर बघा, आता मी पुन्हा झाकण ठेवते आणि एक 2-3 मिनटं अजून वाफ काढून घेते. भात शिजेपर्यंत आपल्याला झाकण ठेवून छान असा शिजवून घ्यायचा आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. आपला संपूर्ण भात शिजायला मला इथे 20 मिनटं लागलेली आहेत जवळपास आणि भात संपूर्ण होईपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची, लो ते मीडियम. खूप फास्ट गॅसवरती आपल्याला भात शिजवायचा नाही आहे, नाहीतर पाणी लगेच आटून जाईल आणि मग तांदूळ कच्चा राहील. तर पाहू शकता तुम्ही इथे व्यवस्थित असा भात झालेला आहे आपला. आणि बघा बटाटासुद्धा अगदी परफेक्ट शिजलेला आहे. वांगं तर शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे वांगंसुद्धा शिजलेलंच आहे. तुम्हाला वांग्यामधला मसालासुद्धा दाखवते मी इथे जवळून. तर बघा अगदी व्यवस्थित जसा आपण भरला होता तसा यामध्ये मसाला आहे. खायला खरंच हे वांगं खूप छान लागतं, त्याचबरोबर भातसुद्धा खूप छान लागतो. नेहमीचा तोच तोच भात खाऊन कंटाळा आला असेल तर मसाले भात एकदा या पद्धतीने करून पहा, सगळ्यांना आवडेल आणि कौतुकही करतील की काहीतरी वेगळं खायला मिळालं. तर बघा इथे मी सगळ्या वांग्यांमधला मसाला दाखवते तुम्हाला. अगदी व्यवस्थित असा मसाला यामध्ये तसाच राहिलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आपल्याला भातावरती. गॅस बंद करून कोथिंबीर घातली म्हणजे कोथिंबीरीचा हिरवेपणा टिकून राहतो. आता कोथिंबीर घालून हे थोडंसं मिक्स करून घेऊया. भात खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही माझा हा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत राहा. अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, त्याचबरोबर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. उद्या भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.